दर्शन घे. घ्या, दोघं जण हात लावायच्या ताटाले.
हात लाव.
घ्या, दोघं जण खाली.
हात लाव.
मस्त जेवण झालं.
जेवण झालं. प्रोग्राम कशाचा होता पण?
ते विहिरीचा.
विहिरीचा होता का?
विहीर शांत म्हणतात.
Good morning.
Good morning. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज काय केलं नाश्त्याला?
केलात ना इडल्या सांबार.
अरे वा, इडल्या सांबारवर आहे का आज?
हो.
आणि जेवायला?
जेवायला नाही आज.
जेवायला नाही का? काहून, सुट्टी आहे का आज?
तिकडं कार्यक्रम आहे ना आज विहिरीचा, जे आपल्या नातेवाईकामध्ये ती विहीर खोदली तर त्याचा कार्यक्रम आहे.
तर तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये, एक वेळेस आले होते ते मोठे बाबा.
हो.
त्यानं मस्तपैकी गाणं म्हटलेलं होतं.
हां.
ज्ञानेश्वर उत्तमराव वऱ्हाडे असं त्यांनी नाव सांगितलं होतं आणि एक वऱ्हाडी कविता म्हणून आपल्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. तर आज तिकडंच आहे, त्याच्या इकडंच कार्यक्रम आहे शेतामध्ये. म्हणजे मोठे बाबा आहेत माझे चुलत. आणखी एक दोन जण असा कार्यक्रम आहे विहिरीचा, तर तिकडेच जायचं आहे जेवायला. त्यासाठी संपूर्ण तयार झालं. पण सकाळी काय करायचं नाश्त्याला म्हणून चालू होतं आहे ना.
हो.
तर इकडे मस्तपैकी इडली सांबार केलेला आहे आणि तिकडे जायचं आहे आता. कार्यक्रम कशाचा आहे?
विहिरीचा.
विहिरीचं
वस्तू.
वास्तू म्हणतात किंवा ते आसरा पूजा पण म्हणतात.
आसरा पूजा.
आता काही काही वेगळं म्हणतात, वेगळं नाव असतात तर. आणि रोड पण आहे तिथं मस्त.
हो.
तर बघूया आपण तिकडे गेल्याच्या नंतर समजणार असं नेमकं काय आहे काय नाही तिथे. तर चल, करायचा नाश्ता मग.
हो, करायचं.
आलेला डायरेक्ट इथे शेतामध्ये. आणि शेतामध्ये तुम्हाला सांगितलंच आहे की नेमकं काय आहे, कशाचा प्रोग्राम आहे. तर इकडं मस्त पहिले झेंडा लावणं चालू आहे. ए ओम, ओम रे, झाला का झेंडा लावणं? सुरुवात भगव्या झेंड्यापासून होता. इकडे फडकून झालेला आहे. चालू होतं कुठं लावायचं कुठं लावायचं. तर असं सध्या चालू. आणि इकडे महाराजाची पूजा पण मांडणं चालू आहे. महाराज म्हणसाल कोण, तर आपल्या जे देवकुंडीला लग्नाला जे महाराज होते तेच महाराज आहे इथं. आपल्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल महाराजाला पण. आणि इकडे पूजा मांडणं चालू आहे सर्व. इकडे तांदूळ वगैरे सुपाऱ्या ठेवून.
फोटोही कोणा झाले मग?
मग तुम्ही ऑनलाईन दिसत असता आपल्या यूट्यूबमध्ये.
हो का?
मग लग्नात तुम्ही जेव्हा जेव्हा जे जे पूजा केली ते सर्व आलेले आहे आपल्या लग्नात.
हो का? खरं आहे.
इकडे पूजेसाठी सर्व चालू आहे साधन सामग्री. आणि ज्याची आपण जे सांगितलं आहे व्हिडिओमध्ये किंवा नेमके कुठं जाणार आहे काय, तर त्याच विहिरीचा आज वास्तूचा कार्यक्रम आहे आणि पूजा चालू आहे इकडं मांडणं.
हे महाराज.
ते पाण्यासाठी एक भरणं आला तसं तिकडचं.
ठीक आहे ना, घेऊन आलो. ते देव मांडाचे असतात ना?
त्याचं नाव काय?
योगेश आहे.
अरे योगेश बुवा, ते पाण्यासाठी भरणार एक भरणं.
देव कुठे मांडायचे महाराज?
भरणं तिथचं.
देव मांडाचे ना, आसरा पण टाकला लागते.
हो, ते असं तिकडून आणायचं.
कुठं? तिकडून का?
हां, तिकडून.
आणि आता इथं पूजा करायची.
हां, इथं पूजा आहे, सोडस पूजा. ते आसराची पूजा, सोडस पूजा म्हणजे सोडस पूजा, सोडस पूजा.
कोणती? सोळस पूजा ना? तर असं सोळस पूजा असते. आता हे महाराजच माहीत असणार.
हां, ते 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 आसराची पूजा, ते सत्यनारायणाची पूजा बरोबर.
तिकडे सत्यनारायण पूजा म्हणजे भरपूर एखादा माणूस एक दोन दोन तीन पूजा असतात.
हां.
असं मग शेतामध्ये व्हायलाच पाहिजे पूजा. चला बघूया आपण तिकडे काय चालू आहे. तर सध्या त्यासाठी जे आसरा वगैरे पूजा करून आणतात तर तिकडे मंदिर आहे छानसं, आणि तिकडून इकडे आलेलं आहे वास्तुशांतीसाठी.
काय काढला?
आणि एक प्रथा आहे की तिथं पूजा केल्याच्या नंतर डोक्यावर आणावं लागते आणि महाराजाच्या हाताने इथं जेव्हा पूजा मांडतात तेव्हा एका ठिकाणी मांडावं लागतं ते, जिथं आपलं कोणी जाता येणार नाही किंवा मग असं एका साईडला असतं ते विहिरीच्या.
ऊन आहे बटे, म्हणजे उन्हानं जरा हे पांढरं काय काय दिसतंय रे उन्हानं. कुठे आहे रे विकिता झेंडा? अबे झेंडा आहे का ते शेला आहे ना ते?
बदलले काय? मी ब्लॉग बनवून चालू करतो आता. तुला विचार.
तर इकडे आणलेलं मस्त सर्व पूजेचं सामान.
हां, तू ते दर्शन केलं का इथं?
आणि इथं जे म्हणतात
दर्शन घे. घ्या, दोघं जण हात लावायच्या ताटाले.
हात लाव.
घ्या दोघं जण खाली,
हात लावता.
ठेवा खाली.
पाय इकडे. मला लागते थांबून काढल्यावर.
तर असं सर्व माझं सर्व साहित्य वगैरे
थोडंसं गोमित्र पाहिजे तिथं.
पूर्ण साहित्य घेतलेलं आहे.
आहे तिथे गोमित्र, आणू का?
असं टिपाकडे थोडंसं गोमित्र.
आणू का?
ते काय?
त्याच्यावर जा वरे.
स्वस्तिक काढून पूजा म्हणायची, स्वस्तिक वगैरे घातलं.
चांगला काढतोय.
आणि इकडे पूर्ण आसरासाठी असं जे सामान वगैरे म्हणतात तसं घेतलेलं,
तशी सेटिंग आहे तशीच काय आपल्याला सध्या एवढं हे माहित नाही. अरे ते एएलचं असते ना पाहिजे स्कॅन.
कपडा, नारळ,
फोटो काढल्यावर होते वाटते ते.
हा फोटो काढल्यावर ये.
शेंदूर, पंचामृत, गोमूत्र, असं जे पूजेचं
एडिटचं बी
बोलले करून
सामान असतं ते सर्व आणलेलं आहे.
हा काढतोच आहे.
कायच्यात काढ राहिली इकडून सर्व.
तुमच्या अंगावर तर घ्या.
विहिरीत टाक.
इकडे विहिरीला पाणी पण मस्त आहे. म्हणजे जे म्हणतात 38 फूट विहीर खणले. सांबार कापणं चालू आहे, भाजी आहे इकडं. इकडं वांग्याची भाजीचा मसाला चालू आहे, सर्व वरण केलेलं आहे.
आणि वरणमधला भात पण आलाच. आणि तो पाहिला असेल, सकाळी सांगितलं आपण काय आहे प्रोग्राम आणि व्हिडिओ पण पाहिलं, पूजा वगैरे मांडणं. इकडं मेन आयटम चालू आहे बिट्ट्याचा, म्हणजे त्यासाठी जे गोळे तयार करतात आणि उकडायला ठेवतात, तर त्याचाच मेळ आहे. म्हणजे आता हे बिट्ट्याचे जे गोळे आहेत ते होतील, नंतर बिट्ट्या वगैरे काढताना दाखवूच आपण एक शूट. इकडे मेन आहे वांग्याची भाजी. हा हा हो, वा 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 वा, सर्वात मजा याची असते. बापरे बाप, काय वास येऊ राहिला मसाल्याचा. आणि कारागीर आहेत आपले रामाभाऊ. उन्हात घामा येत आहे चांगला. आणि सोपं नाही या भट्टीपाशी काम करणं, जेवढं ते भाजी टेस्टी लागते ना. हे बघा, एक नंबर आहे सर्व. काय चालू प्रोग्राम.
माझ्या काकाच्या वावरात वास्तू आहे विहिरीचं.
हो, सर्व वास्तू सांगितलं आणि सर्व तयारी सांगितलेलं नेमके काय तर. आणि इकडे मसाला तयार झालेला आता सर्व. आणि जे सार्वजनिक मजा असते ते सर्व वेगळंच असते प्रसाद म्हटलं की. आणि पूर्ण जो आहे पूजेचं सर्व चालू आहे. आणि इकडे मस्त
खाली ठेवू नको आता, हे ते त्याच्यात डुबासाठी आहे आता बकेट.
हो, त्या ठेवून इथं
हा.
ते झटका लागते, त्याला पुसून घ्यावं लागते. हरभऱ्याचा पाला आले.
ते निरमा तर आणलाच काय नाही, निरमा आहे ना याच्यात नी.
हा, हरभऱ्याचा पाला आहे त्यातनी. आणि असे उंडे मस्त जे आहे ते गोळे तयार केलेले आहे बिट्ट्यासाठी. आणि ते उकळल्यानंतर बिट्ट्या काढायचे आहे. आणखी एक स्वीट आयटम पण आहे इकडे मस्त जे आहे वांगे कापलेले आहे. वांगे घ्या तिकडं गणाभाऊ. तर वांगे टाकायचे तिकडं भाजीमध्ये. मसाला तयार झालेला पण. वा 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 वा,
आता ते जेवढं भाजल्यावर तर पडणारच आहेत ना ते.
थोडेफार असते तिकडे तयार झालेला मस्त मसाला.
उद्या झाडे घे ना.
आणि इकडे निवदाची पण तयार चालू आहे सर्व. चला, पुढचा शूट राहणारच आपला. तोपर्यंत जे भाजी आहे ते इकडेच बघून घ्या काय कसा झाला मसाला, तर एक नंबर दिसत आहे. तर पाहिला असेल मी स्वयंपाकामध्ये काय काढलं होतं, तर हे मस्त अशी भाजी झालेली आहे वांग्याची. आता हे वाट दाखवतो मी ते सर्व. हा, हे भाजी वांग्याची, मगाशी जे मसाला वगैरे चालू होता आपला, एकदम मस्त वांगे वगैरे अशी भाजी झालेली आहे. जवळपास अर्धे माणसं झालेले जेवण, आता अर्धे राहिलेले आहेत सर्व.
वरण काय वरण?
हा, वरण, बिट्ट्या आणि बिट्ट्याचे सर्व गोळे वगैरे पाहिलं असेल मग असे कसे होते तर. आणि आणखी इकडे काढण्यात चालूच आहे, सुनील भाऊ आहे तर बिट्ट्या काढत. अरे वा, मग अशी जसं चालू तसं हा हा लाल लाल बिट्ट्या आता. अरे पाय ना कशा आता बिट्ट्या, एक नंबर दिसू राहील. आणि इकडे जेवण चालू आहे सर्व.
आता नेमकं चाललेलं आम्ही.
हां, तर मित्रांनो नेमकेच आत्ता आम्ही आलेलो आहे शेतामधून, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि राधिका पण आली होती, पण ॲक्च्युअली तिथं शूट घेता नाही आला कारण खूप जण होते आणि थोडंसं वेगळं वाटत होतं तिला राधिकाला, त्याच्यामुळे ते आपण घरी गेल्यावर शूट घेऊ म्हणून घरी आल्यावर शूट घेतलेला आहे. मग
मस्त जेवण झालं.
जेवण झालं. प्रोग्राम कशाचा होता पण?
ते विहिरीचा.
विहिरीचा होता का?
विहीर शांत म्हणतात.
वास्तुशांती विहिरीचं असतात.
हां, वास्तुशांत.
आणि पूजा पण मस्त मांडली होती त्यानं छानसं. आणि जेवायला काय काय केलं होतं?
तेच बिट्ट्यावरून भात, भाजी, पोळी, जिलेबी.
जिलेबी पण होती. आणि असं आयटम होतं सर्व जेवण करायला, म्हणजे मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आणि खूप वेळ चालू होतं कारण सकाळपासून आता 3:30 वाजलेला आहे आम्हाला घरी आला.
हो.
आणि जो पहिला शूट स्टार्ट केला तेव्हा 10 वाजतापासून शूट केलेला आहे, कारण पूजा वगैरे पूर्ण चालू होती. त्यानंतर पूर्ण प्रोग्राम झाला आणि सर्व जेवण वगैरे केलं सर्वांनी, है ना?
हो, सर्वांनी मस्त जेवण झालं.
आणि एकदम मस्त जेवण झालेलं आहे. कडक आता अशा बिट्ट्या खाल्लेल्या आहे तिथलं. आणि वांग्याची भाजी, वरण भात आणि जिलेबी.
आता पाणी पाणी करू आलो.
एकदम पोट असं भरलं वाटलं. ए बाई, शेतातून आलं, कचरा पण लागलेला आहे हरभऱ्याचा, कारण हरभऱ्याच्या शेतामध्येच गेलो होतो आम्ही तिथं. आणि हरभरा पाहिलं असेल तुम्ही सोंगणं वगैरे झालेला. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की
सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट्स करा.
आणखी तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.